राज्यामध्ये ज्या पद्धतीनं गुन्हेगारी वाढते आहे आणि सत्ताधारी आमदार विशेष करून पोलीस स्टेशनमध्ये कायदाच हातात घेत असतील आणि सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते, तर या राज्यातील जनतेने कुणाकडे बघायचं? खरं म्हणजे त्यावेळेस म्हणत होते कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा, आता तीच वेळ आली कुठे खड्ड्यात घातला महाराष्ट्र माझा, अशी परिस्थिती राज्यामध्ये आलेली आहे. आणि यामध्ये कोणी सत्ताधारी असो की विरोधी, अशा पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जर पोलिसाच्या कॅबिनमध्ये, PIच्या कॅबिनमध्ये गोळीबार करत असेल तर हा सरावलेला गुन्हेगार आणि गुंड आहे. त्यापेक्षाही मोठा हा सराईत म्हणजे क्रिमिनल आहे. याची हिंमत एवढी वाढली सत्तेच्या भरोशावर की एवढी दादागिरी वाढली की यांना परवा एका कोकणातल्या आमदारांनी म्हणाले ना, त्याप्रमाणे पोलीस प्रशासन शासन हमारे पीछे आणि त्यामुळं आम्हाला कोणाच्या बापाची भीती नाही. ही जी भाषा आहे ही भाषा जर अशीच वाढत गेली तर मला वाटतं की महाराष्ट्रातील Rajkaran, महाराष्ट्रातील एकूणच वातावरण हे अत्यंत घातक विदारक होईल. आणि याला सरकार म्हणून खरं तर या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून जे काही मी म्हणालो की यामध्ये सगळ्या तीनही पक्षामध्ये एक सुप्तवार, कोल्ड वार चाललेला आहे, त्याची प्रचिती आता येत आहे. जशा जशा निवडणुका जवळ येतील तशा तशा या लोकांचे आपसातील मारामाऱ्या, गोळीबार, खून हे सगळं भविष्यात तुम्हाला बघायला मिळेल.
हे जो वाद झालेला आहे तो मुळात एका जमिनी संदर्भात झाला आहे. न ज्यांच्यावर गोळीबार झाला आणि ज्यांनी केला त्यांची दोघांची जमीन नाही, मात्र ते कुठेतरी जमिनीचा एक जे भूमाफिया त्या.
नाही नाही, भूमाफियाचाच विषय आहे. सगळीकडे भूमाफिया असेल किंवा आता म्हणजे क्राईम वार ज्याला म्हणतो ते सगळं काय आता सुरू झालेलं आहे. पैसा हा सर्वोच्च ठरला या सरकारमध्ये. धन पैसा कमवणं आडमार्गाने, चुकीच्या मार्गाने, गैरप्रकारातून, भ्रष्टाचारातून जमिनी हडपणं, अनेक उदाहरणं देता येईल. आता हे तर तेही मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यात हे होणं आणि मुख्यमंत्र्यांचे कार्यकर्ते एका बाजूला आणि आमदार एका बाजूला, तर आपण अंदाज घ्या पुढच्या निवडणुकामध्ये काय होईल याचा अंदाज महाराष्ट्रातील जनतेने घ्यावा.
त्यांनी ज्यांनी गोळीबार केला ते आमदार म्हणतात की मुख्यमंत्र्यांनी ही गुन्हेगारी पोसून ठेवली. हे
असं हे आमदारांनी गोळीबार करायचा आणि मुख्यमंत्र्यांनी गुंड पोचलेत. गुंड तर मला सगळी बाजूलाच दिसत आहेत. हे काही कमी गुंड आहेत, त्यांचेही गुंडे नाही, यांचेही गुंडे, सगळेच गुंडे पोचलेले आहेत. गुंडे पोसूनच Rajkaran महाराष्ट्रात चाललेलं आहे. एकीकडे गुंडे, दुसरीकडे केंद्रीय यंत्रणा.
महाराष्ट्रामध्ये गेल्या 1.5 वर्षापासून माफिया आणि गुंडांचं राज्य सुरू आहे. मुळात महाराष्ट्रात जे राज्य आणलेलं आहे ते झुंडशाही आणि गुंडगिरीतून आणलेलं आहे. कायदा आणि घटनेचा मुर्दा पाडून आणलेला आहे. पैशांचे ठोक व्यवहार करून हे सरकार आणल्यावर महाराष्ट्रात दुसरं काय होऊ शकतं? गेले 1.5 वर्ष आम्ही काही गोष्टी समोर आणतो. कालचा प्रकार जो आहे आमदार गणपत गायकवाड यांचा, हा उल्हासनगरचा म्हणताय ते नाही आहे, हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे. हा मुख्यमंत्र्यांच्या जिल्ह्यातला आहे आणि या गोळीबाराला स्वतः मुख्यमंत्री जबाबदार आहे. मी गणपत गायकवाड आमदार यांचं निवेदन ऐकलंय. ते त्राग्यानं असं म्हणतायत, मी त्यांच्या कृत्याचं समर्थन करत नाही अजिबात. एका लोकप्रतिनिधीनं पोलीस स्टेशनात जाऊन गोळीबार करणं याचं कोणी समर्थन करणार नाही. पण ते सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, भारतीय जनता पक्षाचे, त्यांच्याच पक्षाचे गृहमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत. गणपत गायकवाड असं म्हणतायत की मी मनस्तापातून एकनाथ शिंदे ह्यांच्यामुळे हा गोळीबार केलाय, हे त्यांचं स्टेटमेंट आहे. भाजपचे आमदार गणपत गायकवाड असं म्हणतायत, या महाराष्ट्रात जर एकनाथ शिंदेसारखे मुख्यमंत्री असतील तर या राज्यामध्ये फक्त गुन्हेगारच निर्माण होतील. हे भारतीय जनता पक्षाच्या एका आमदाराचं निवेदन आहे पोलीस स्टेशनमधून. मी गेल्या वर्षभर सांगतोय की मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून, आपल्याला आठवत असेल, मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातून तुरुंग, गुन्हेगारांच्या टोळ्या यांना कसे दूरध्वनी जात आहेत, तुरुंगात सुद्धा उद्याच्या निवडणुकांसाठी गुंडांची मदत व्हावी म्हणून पुणे, मुंबई, कोल्हापूरसह ठाणे जिल्ह्यामधल्या अनेक तुरुंगातल्या गुन्हेगारांना जामिनावर बाहेर काढण्यात आलेलं आहे. हे मी वारंवार सांगतोय. मी नावं देऊ शकतो. पुण्यामध्ये मी नावं देईन तुम्हाला, 4 प्रमुख गुंड टोळ्यांच्या प्रमुखांना ज्या पद्धतीनं जामिनावर बाहेर काढण्यात आलं ते फक्त राजकारणासाठी. त्यातून एका गुंडाचा खून झाला, मुंबईमध्ये तेच सुरू आहे. महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये गुंड टोळ्यांच्या हातामध्ये कायदा दिलेला आहे की तुम्ही कायद्याचं राज्य वगैरे काय नाही, तुम्ही सांगाल तो कायदा, फक्त आम्हाला निवडणुका जिंकून द्या. महेश गायकवाड कोण आहेत मला माहीत नाही, पण त्याच्यावर झालेला आमदाराने केलेला गोळीबार हा धक्कादायक. कसल्या कायद्याचं राज्य? कुठेच गृहमंत्री आम्हाला कायदा शिकवतात. हा, कोणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. हे काय फक्त शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजे खरी राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या बाबतीतच आहे का? कुणालाही कायदा हातात घेऊ दिला जाणार नाही. एका आमदारांना गोळीबार करून सुद्धा मुख्यमंत्र्यांचं निवेदन नाही, गृहमंत्र्यांची भूमिका स्पष्ट नाही. अजित पवार म्हणतात मी गृहमंत्र्यांशी चर्चा करीन. हे काय फक्त गृहमंत्र्यांशी फक्त चर्चा करणं इतपत ते प्रकरण सौम्य आहे का? सामान्य जनतेने अशा प्रकारे कायदा हातात घेतला असता आणि तो जर एखाद्या विरोधी पक्षाचा कार्यकर्ता असता तर एव्हाना त्याला विना चौकशी फासावर लटकवला असता. हा, पोलीस आमच्या दारामध्ये येतात, आमच्या कार्यकर्त्यांना तडीपार करतात, खोटे गुन्हे दाखल करतात. तुमच्या जिल्ह्यात काय चाललंय? तुमच्या जिल्ह्यामध्ये माफियांचं राज्य चाललंय. नागपूर असेल, ठाणे जिल्हा असेल, मुंबई असेल, पुणे जिल्हा असेल, राजकीय स्वार्थासाठी, राजकारणासाठी, निवडणुका जिंकण्यासाठी गुन्हेगारांना, माफियांना तुरुंगातून सोडवून त्यांना संरक्षण देऊन आपल्या राजकीय विरोधकांवर त्यांनी सोडलेलं आहे. हे चित्र महाराष्ट्राचं अत्यंत भयावह आहे. आता माझ्या निवेदनानंतर गृहमंत्री वक्तव्य करतील बरं का, पण त्यांना तोंड आहे का आजच्या प्रकारानंतर? त्यांना तोंड आहे का या भाजपवाल्यांना? काय चाललंय या राज्यामध्ये? गणपत गायकवाड यांचे निवेदन हे सामान्य माणसानं पूर्णपणे समजून घेतलं पाहिजे की मी मुख्यमंत्री शिंदे यांच्यामुळे गोळीबार केला, ते गुन्हेगारांना पाठीशी घालतायत, ते गुन्हेगारांना मदत करतायत, हे त्या आमदाराचं निवेदन आहे. गणपत गायकवाड हे 3 टर्मपेक्षा जास्त काळ आमदार आहेत आणि त्यातला बराच काळ ते भारतीय जनता पक्षामध्ये आहे, अशी माझी माहिती आहे.
आणि महाराष्ट्रामध्ये शिंदे यांच्या राजवटीमध्ये गुन्हेगारांची पैदास सुरू झालेली आहे, हे भारतीय जनता पक्षाचे एक आमदार सांगतो आहे. देवेंद्र फडणवीस आणि त्यांची पिलावळ जी आहे कुईकुई करणारी आमच्या विरोधात, आता त्यांनी याच्यावर बोलावं.
अनेकदा सांगितले की राज्यातलं सरकार लुटेरं आहे, डाकू आहे आणि यांना जनतेचे पैसे लुटणं आणि खोट्या जाहिराती करून लोकांना फसवणं आणि त्या आधारावर सत्तेची गरमी ही अनेकदा आम्ही बोललो आणि त्याचा प्रत्यय हा एक आमदार नाही, मुंबईमध्ये तो सदा सरवणकरांनी गोळ्या चालवल्या, त्याचा रिपोर्ट आपण पाहिला त्या काळामध्ये तोही तसाच पोलिसांवर भयानक दबाव कधी नव्हे महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी आपण पाहतो आहे. जो यांच्या आमदारांचं ऐकलं नाही मग तो IPS अधिकारी, वरिष्ठ अधिकारी असेल त्याची तातडीने बदली करा. कायद्याने कुठल्याही पोलिसांनी काम करू नये अशा पद्धतीचं दबावतंत्र महाराष्ट्राच्या गृहमंत्र्याकडून आहे, मुख्यमंत्र्याकडून आहे, दुसरे उपमुख्यमंत्री आहे त्यांच्याकडून आहे आणि त्याच्यामुळे पोलिसांमध्येच दहशत आहे. कायदा सुव्यवस्थेचे 3-13 वाजलेले आहेत आणि अशा या सरकारला तातडीने बरखास्त केलं पाहिजे. महाराष्ट्राच्या पुरोगामी व्यवस्थेला, शाहू फुले आंबेडकर विचारसरणीला भाजप प्रणित हे येड्याचं सरकार संपवते आहे. आणि आपल्याला माहीत असेल की मीरा भाईंदरमध्ये त्या ठिकाणी मुस्लिमांची घरं पाडण्यात आली. कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी मुस्लिमांना त्रास देणं आणि आम्हीच हिंदूचे पाईक आहोत असं दाखवणं या लोकांचा मानस राहिलेला आहे. आपण पाहिलं की त्या दिवशी एक आमदार, त्याचा त्या मतदारसंघाशी काही संबंध नाही, मोटरसायकल घेऊन त्या ठिकाणी जातो आहे आणि जेव्हा त्यांना चॅनलने विचारलं त्यावेळेस सांगतोय की माझा बॉस सागर बंगल्यामध्ये बसलेला आहे. म्हणजे ही जी सत्तेची गरमी आहे या सत्तेच्या गरमीचा हा प्रत्यय आहे. आता हे भाजप लोकांना सांगतं की आम्ही फार स्वच्छ प्रशासन चालवतो, रामराज्य चालवतो असं सांगणारे हे भाजप आता या गणपत गायकवाडाच्या प्रकरणामध्ये काय करते त्याच्याकडे आमचं आता लक्ष लागलेलं आहे. नाहीतर यांचा हा बुरखा हा फाडला गेलेला आहे हे त्याच्यातून आपल्याला पाहायला मिळतं आहे. आणि म्हणून आम्ही या सगळ्या व्यवस्थेच्या बद्दलची तीव्र निंदा करतो आणि याचा निषेध करतो आणि या सरकारला थोडंसंही जनाची नसेल तर मनाची असेल तर यांनी राजीनामा द्यावा या सरकारनी आणि सत्तेच्या बाहेर जावं, ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे.
कुठेतरी पोलीस स्टेशनमध्ये हा गोळीबार झाला आहे, त्या आमदारांच्या मनामध्ये भीती नाही आहे कायदा सुव्यवस्थेची, असं हे सगळं चित्र दिसतंय. कुठेतरी गृह मंत्रालयाला सगळं अपयशी ठरलंय.
मी तुम्हाला सांगितलं, अनेक घटनेचा उल्लेख केला. सदा सरवणकरांनी गणपतीच्या काळात गोळ्या झाडल्या, ते प्रकरण आहेच. या सरकारमध्ये गुंडशाही, तानाशाही, राज्याच्या जनतेचे पैसे लुटून ऐशो आराम करणं. आणि आपण पाहिलं सरकार आपल्या दारी हा एक नवीन त्यांनी व्यवस्था काढली, सगळे मंत्री त्या ठिकाणी पोचतात आणि त्या जिल्ह्यातला DPDCचा पैसासुद्धा त्या ठिकाणी लुटला जातो आहे. लोकांच्या घामाचा पैसा जो राज्याच्या तिजोरीत जातो त्याची लूट माजवलेली आहे. हे डाकू लोक आहेत, लुटेरे लोक आहेत आणि या लुटेरे लोकांच्या बाबतची काय भूमिका मांडावी हेच कळायला कारण नाही. महाराष्ट्रामध्ये कधी घडलेलं नाही. आणि मी मगाशी सांगितलं की पोलिसांमध्येच दहशत आहे, पोलिसांमध्ये दहशत आहे, वरिष्ठ IPS अधिकाऱ्यांमध्ये इतकी भयानक दहशत आहे की काय व्हायचं ते होऊ द्या. काल पुण्यामध्ये एक घटना झाली, मी आपल्याला माहितीसाठी सांगतो. विद्यापीठामध्ये एक त्या ठिकाणी रामलीलाचा कार्यक्रम चालला होता, एक नौटंकी केस अलग आणली होती, यांनीच आणली भाजपच्याच लोकांनी. त्याच्यामध्ये सीतामाईला सिगरेट पिताना दाखवलं, राम तिथून पळून जाताना असं दाखवलं. आणि त्या विद्यापीठामध्ये बसलेले कार्यक्रम बघणारे सगळ्या आमच्या NUCIच्याही मुलांनी त्या ठिकाणी निषेध व्यक्त केला की भगवान श्रीरामाचा आणि माई सीतेचा ज्या पद्धतीने अपमान केला जातो हे आमच्या NUCIच्या मुलांनी त्या ठिकाणी जाहीर केल्यानंतर सुद्धा मुद्दामून त्या ठाणेदाराला सांगण्यात आलं की NUCIच्याच पोरांना पकडून न्या. ही जी काही दहशत निर्माण करण्याचं पाप ही लोकं करतात आहे, यांना याचे परिणाम भोगावंच लागणार आहे. महाराष्ट्राची जनता आता यांना माफ करणार नाही आहे. या पद्धतीचा गुंडाइझम महाराष्ट्रामध्ये, गुंडाराज या शिंदे आणि फडणवीस आणि अजित पवारच्या सरकारने या ठिकाणी उभा केलेला आहे.